शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे भुरा शेठ यांच्या दावणीला. सलमान शेठ यांनी एक नंबर जोडे आणलेले आहेत आज.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार शेठ, नमस्कार. काय म्हणता बाजार वगैरे आतला किती आल?
आपल्याजवळ सहा जोड्या आहे, बारा वासरं आहे, सहा जोड्या आहे.
बरोबर. कुठली खरेदी?
त्याच्यातून दोन एक जोडी विकलेली आहे.
हो हो खरेदी कुठली आपली आजची मग?
ये पातळी बाजारची गर्दी आहे.
पाथर्डी बाजारची. कसा आहे बाजार वगैरे आपला आजचा मग?
बरं आहे, पाहू आता गिरीक येते, समजांची भावना राहते.
बरोबर. हो हो
कोणा कोणी म्हणतो कमी भेटायला पाहिजे, कोणी म्हणतो त्या हिशोब.
जास्त भेटायला पाहिजे.
हा आपल्याला काही इच्छा आहे का मला त्यांची सांगायचे एक्क्याऐंशी हजार रुपये.
बरोबर. तर काय ऑफर आहे मग जोडीची? हो
आधा दोनदा ते आधा ते तो दोनदा ते.
बरोबर. आता दोन दाते एक. बरोबर. काही गाड्याला चालू आहे का?
गाड्याला चालू आहे, गाड्याला चालू आहे.
गाड्याला चालू आहे मित्रांनो.
ए ओढ रे वासर, बघा बघा, हा मारा व्हिडिओ मारा.
क्वालिटी वगैरे पहा, एक नंबर क्वालिटी आहे. पाथर्डीची खरेदी आहे.
दोन दोन दात.
हे पहा मित्रांनो,
ए ओढ रे, पाठी मागे ओढ रे,
क्वालिटी चांगली मित्रांनो. एका नंबर जोड्या आलेले आहेत त्यांनी. वासरांची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
मारा व्हिडिओ.
हे पहा मित्रांनो क्वालिटी. हे पहा मित्रांनो क्वालिटी एका नंबर आहे गोऱ्यांची. एक दोन दात, एक आदत आहे. पाथर्डीची खरेदी आजची. या ठिकाणी पूर्ण जोड्या आलेल्या आहेत, पाहू शकता आपण. गाड्या चालू आहे शेडे?
हो गाड्याला मोकळं चालू आहे, गाड्याला फुल चालू आहे, फुल चालू आहे.
बरोबर. हे पहा मित्रांनो, इकडे पण आलेले आहेत.
व्हिडिओ इकडे मारा.
बरोबर.
बर बोला बरं दादा, असं नका मागा, मी बी बोललो पंच्याऐंशी, नेमकं बोला फक्त बस.
तुम्ही नेमकं बोला.
एक्क्याऐंशी हजारला
बावन्न हजार.
बावन्न हजारला मागतेच, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, काही अडचण नाही आपल्याला, काही राग नाही त्यांचा.
बावन्न हजारला मागू द्या, मागू द्या. बरोबर
हिशोबाने बोला बरं.
हिशोबाने सांगितलं, तुम्ही हिशोबाने सांग, तुम्ही
एक्क्याऐंशी ला बरं,
ओ वासरू पाहून
हिशोबाने सांगा.
ऐंशी ला, ऐंशी ला मग
मागा हो शेठ, कुठले तुम्ही?
चोपन्न हजार द्यायचे का? चोपन्न हजार
चोपन्न ला. ओढ रे वासर, वासर ओढ रे.
वडा वडा इकडे वडे पुढे वडे. हे घे, दोघं दोघं हातात घे. थांब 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 थांब.
चोपन्न हजारला मागते ते, मागू द्या मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर. मागू द्या, मागू द्या. क्वालिटी वासरांची एक नंबर, जबरदस्त एकदम, एक सारखे दिसायला.
क्वालिटी आहे वासर, आधात दोन दात आहे.
हा वासरू किती करंट आहे?
घ्या घ्या.
करंटचे वासरे हाता पायात. नेमकं बोला भाऊ,
तुम्ही नेमकं बोला, मी बी नेमकं
वासरू पण नजर मागू मागा,
बर बोला बरं.
बोलतो तुम्हाला.
ऐंशी ला
वासरू पाहून मागा.
तुम्ही नेमकं बोला.
बोला बोला, द्या नोट द्या.
एवढं फुकट नाही कुठे दादा,
हा घ्या,
बोला बरं.
काय चोरून नाही आलेले.
सांगितलं ना.
असं नका माग, असं दोन कमी साठ वर
दोन कमी साठशे द्यायचे का? द्यायचे का तुम्हाला? बोला,
मागू द्या, मागू द्या.
आले ते, मागू द्या मागू द्या.
द्यायचे का?
बरोबर
बोला, घ्या पैसे घ्या,
दोन कमी साठ वर आले ते,
बरोबर.
चला.
मागू द्या, काही अडचण नाही.
दोन कमी साठला.
बर दोन कमी ऐंशी ला मग बर किती रुपयाला ठेवते दादा?
नाही, त्याच्यावर इच्छा नाहीये.
दोन कमी साठ हजारला मागणी झाली त्यांची.
बरोबर. मागू द्या.
दोनदा दहा दहा ते मागू द्या.
दोनदा दादा ते
कोणतं गाव तुमचं?
नाही
न्याय डोंगरीचे आहेत ते.
न्याडोंगरीचे ते, नांदगाव तालुका.
बरोबर.
बर बोला बरं.
नाही, त्याच्यावर इच्छा नाही. बोला बोला, काय फायनल बोला.
इच्छा इच्छा नाही तरी तुमची नोट फक्त हिशोबाने बोला, फक्त बोनीच्या टायमाला नाटणे लावून घ्यायची फक्त, काही अडचण नाही.
हिशोबानेच सांगितलं मी बी, मी बी हिशोबाने बोललो.
वडरे ते वासरू
अहो
मागितल्याबद्दल धन्यवाद.
वडरे.
गोरे पण येत ना, एक नंबर गोरे आहेत ना. क्वालिटी पहा ना, एक सारखे आहेत ना, एक सारखी एक रंगी शिंगी ना.
वस्तू पाहणं तुमच्या हातात घ्या ना, वस्तू तुमच्या हातात घ्या.
हा इशू बर बर फोन करू का मग मी?
बोला दादा.
हा
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच त्यांनी जोड्या आलेल्या आहेत क्वालिटीच्या. यांची काय किंमत आहे शाहरुख शेठ?
यांचे सांगायला आपण पंच्याऐंशी हजार रुपये सांगतो.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये आहेत.
हा, चार चार दात आहे, गाडा वक्करला चालू आहे.
चार चार दात आहेत. बरोबर, गाड्या वखरला चालू आहे मित्रांनो, चार चार दात आहेत.
हा, सांगायला पंच्याऐंशी सांगू, एक एकाहत्तर हजारला फायनल देऊन टाकू.
एकाहत्तरला द्यायचे आहेत आपल्याला हे.
हो, एकाहत्तर हजारला फायनल देऊन टाकू.
बरोबर. हे बाजूचे
हे हे बी चार चार दात आहे, गाडा वक्करला चालू आहे हे बी.
चार चार दात आहेत, गाड्या वखर चालू आहेत.
यांचे बी सांगायचे का एक्क्याऐंशी हजार रुपये.
बरोबर.
हे बी पंच्याहत्तर हजारला वासर देऊन टाकू आपण.
हे बी पंच्याहत्तरला द्यायचे आहेत आपल्याला.
हो.
बरोबर. हे बाजूचे एक आधा दोन दाते.
हे आदात दोन दात आहे, आदात दोन दात आहे.
बरोबर. काय ऑफर आहे सेट?
हे यांचे बी सांगायचे एकाहत्तर हजार रुपये, पासष्ट हजारला फायनल सोडून देऊ आपण, पासष्टला सोडून देऊ.
एकाहत्तर हजार. पासष्टला आपल्याला द्यायचे आहेत. जोड्या एक नंबर आणलेले आहेत मित्रांनो, एक सारखे आहेत.
हे बी आदात दोन दात आहे.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
यांची मागणी झाली पासष्ट हजारला, पासष्ट हजारला मागणी झालेली आहे.
पासष्ट हजारला. बरोबर.
आपण त्यांना पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले फायनल.
सांगितले आपण फायनल.
बघू आता कुठे व्यवहार होतो तो.
बरोबर.
हे वासर सोड रे.
गोरे पण क्वालिटीचे मित्रांनो, एकच नंबर आहेत. क्वालिटी पहा मित्रांनो, एक सारखे दिसायला सुंदर गोरे आलेले त्यांनी आज बाजारामध्ये. व्यवहार पण चांगला आहे मित्रांनो, छोटू यांचा आला सलमान शेठ यांचा आला, एका नंबर व्यवहार आहे. बरेच शेतकरी या ठिकाणी आलेले.
हा
शेठ नमस्कार, काय म्हणतो शेठ, बरं बाजार वगैरे सध्या आता?
नमस्कार. हा, एक गाडी भरून आणली पण आज गिरीक नाही.
बरोबर. येतील ना, येतील ना, आता सुरुवात आहे बाजाराला, येतील आता. याचे पुढचे बाजार चांगले भरतील.
हा, एक गाडी भरून आणली शरद पवारच्या बारामतीहून.
बारामतीवरून आणली होती आपण.
हा, दहा वाजता आणले
बरोबर. दहा वासर आणली होती. बरोबर. कधी आली सर आपली गाडी?
गुरुवारी.
गुरुवारी आली होती.
गुरुवारी आणले ना.
बरोबर. मित्रांनो गोरे पण आहेत ना, क्वालिटीचे गोरे आहेत ना एकदम.
सगळे दोन दोन चार चार जाते.
दोन दोन चार चार जातात.
एकच भाव होलसेल कापड दुकान चौऱ्याहत्तरच्या भावात.
बरोबर. चौऱ्याहत्तरच्या भावाने कोणती घ्या डायरेक्ट फायनल डायरेक्ट.
कोणतीही घ्या चौऱ्याहत्तर.
बरोबर. या ठिकाणी मागताय मित्रांनो, चालू व्यवहार.
रिजनेबल किंमत सांगितली,
अरे आहे
काही अडचण नाही.
हे बाई मागू राहिले.
मागितल्याबद्दल धन्यवाद.
दोन कमी साठचे सांगितलं.
दोन कमी साठला मागते, मागू द्या. जो कमी मागतो तोच घे वासर.
कोणते मागू दे.
नेमकं बोला दादा, तुम्हाला
द्या साठ हजार, चला जाऊ द्या. काय झिकझिक करायची त्याच्यात.
साठ हजारला मागते ते, मागू द्या,
साठ हजारला मागता येतं.
द्या आता आता मारा
मागू द्या.
मागू द्या हो, मागू द्या, काही मागणारच येतो ना.
मारा मारा मारा.
जो कमी मागतो तोच घेतो, काही अडचण नाही, मागू द्या. भाऊ वासर पाहून मागा, मला पाहून
दादा वासरू रे बा.
बरं, तू किती तू किती सांगितले?
मागा. सांगा त्यांना पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले मी.
पासष्ट तुम्ही बी घ्या, ते बी घ्या.
नाही हो.
नाही नाही शेठ, पासष्ट.
नाही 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 हो, नाही नाही
अरे काही काळजी करू नका, हे नोट तुमची पेढा म्हणून खाणार नाही दादा. मागितल्याबद्दल धन्यवाद. या फिरतून फिरून या.
द्या ऐका द्या.
दोन दाती चार दाती.
पासष्टला मागता मित्रांनो.
ओ सध्या
ओढ ओढ भाऊ, ओढ इकडे ओढ.
नाही बाबा, तेरा हात में जावा इकडे ते.
जरा एकदम शांतता आहे, निर्मळ आहे, हातात पायात
जा, ओढा बिंदास ओढा. एकदम गरीब आहे ना, एकदम एकदम सारखे दोघं शिकताय.
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो गोऱ्यांची, एकच नंबर, एकच नंबर, जबरदस्त क्वालिटी एक नंबर आहे गोऱ्यांची, नंबर वन गोरे आहेत.
व्हिडिओ चांगला यायला पाहिजे वीज मध्ये.
वाढेल.
हे पहा, फुल गॅरंटीच्या.
गाड्याला वकराला आणि गरीब
बरोबर.
घ्या घ्या. गरीब आहे, कंप्लेंट आहे एकदम.
ए गिरे नाही नाही पासष्ट.
एकसठ द्या, चला. जाऊ द्या आता, काय बोलायचं, काय बोल मजा नाही. द्या द्या हो तुम्ही द्या.
फक्त भरोसा शि- नाही नाही नाही, फक्त आहे भरोसा आहे का? पंच्याहत्तर हजार रुपये फायनल.
अहो द्या, एकसष्ट द्या तुम्ही.
तुम्हाला एक्क्याऐंशी चे पंच्याहत्तर सांगितले.
अरे तांब्या किती राहायचे पाहिजे?
तुम्ही बी ठेवा, ते बी ठेवा, पासष्ट हजार वाचले.
पासष्ट हजारला शेठ म्हणते, पासष्ट ला व्यवहार करून टाका.
पासष्ट हजारला मागतात. बरोबर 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 मागू द्या मागू द्या, तोच घेतो, खरी बात आहे.
एकसष्ट हजारला ते मागते, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो चिकन. नाही द्या हो, नाही हो, काही काळजी करू नका.
नाही, पासष्ट पासष्टला बी नाही.
या या फिरून या, फिरून या, फिरून या.
अरे पाहुणीचा टाइम आहे.
हे पहा गोरे, पहा ना गोरे फक्त जबरदस्त आहे.
बस बस. हे इकडे घे रे पुढे.
ले आगे ले, आगे ले, दावन पे ले, दावन पे ले बाजड़े. दावणीवर घ्या, दावाच्या पुढे या.
चला द्या दादा नोट द्या, चला द्या नोट. बर येऊ द्या, येऊ.
माणूस येऊन राहिला आमचा सिंदखेड राजा.
एक रंग एक सिंगी डायरेक्ट, दोघं बी सारखे.
कोणतं गाव तुमचं?
बरोबर.
सिंदखेडा राजाचे हे हे बी वासर पाहते.
शिंदकडे राजाचे आहेत का?
काय नाव तुमचं? सांगा. हा सांगा नाव.
नाव सांगा ना तुमचं.
हात सोडा.
नावावर आले आपल्या
मनोहर एकनाथ लाट, मनोहर एकनाथ लाट, एकनाथ लाट.
हा मनोर एकनाथ लट.
एकनाथ लहाड.
कोणतं गाव?
अं, आपलं गाव मार्केट, तालुका सिंदखेड राजा.
बर,
सिंदखेडा.
बरोबर
सिंदखेड्याहून आलेले ते
आपल्या नाव आपल्या नावावर आले
बरोबर बरोबर.
वासर पाहायला. हो.
तर आपल्याला पाहुणी करायची म्हणजे करायची. हजार पाचशे कमी, हजार पाचशे कमी.
शंभर टक्का द्यायचे आपल्याला. बरोबर, शंभर टक्का.
त्यांचे कोणीतरी येते
हो हो
पाहुणे पाहुणे येऊन राहिले.
तेव्हा, हा, पाहुणे येते तेव्हा यावर पार पाडू.
पाहून येत आहेत, करून टाकायचं आपल्याला. बरोबर. मित्रांनो गोरे पण चांगले आहे आज बाजार. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी भुरा शेठ यांची दावण आहे मित्रांनो. क्वालिटीच्या जोड्या असतात, पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे पहा.
दोघं बी सारखे.
एक सारखे एक रंगी शिंगी सुंदर जोड्या आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण आता पायामध्ये मागून पण. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असो. नागदरेसाला पण यांची दावण असते. ज्या शेतकरी बांधवांना यायचं असेल या ठिकाणी खरेदीसाठी तुम्ही येऊ शकतात.
दादा तुम्ही घरी घेऊन जा, तिथून फोन करा मला.
मारक्यामुळे ते नाही का बोल.
बाबा हा.
हे पहा मित्रांनो, पूर्ण या ठिकाणी दावण भरलेली त्यांचीवाली.